नमस्कार, मराठी शुभ संकेतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच मुलांची आणि पुरुषांची तक्रार असते की आमच्यासोबत मुली किंवा स्त्रिया नीट बोलत नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की असं तुमच्यासोबतच का होतं? कॉलेजमध्ये शिकत असताना सोबत शिकणाऱ्या मुली ते तुम्हाला जास्त बोलत नाहीत, काही भाव देत नाहीत, किंवा ऑफिसमध्ये सोबत असलेल्या स्त्रिया तुमच्याशी जास्त बोलत नाहीत किंवा तुम्हाला भाव देत नाहीत. यावर एक छोटासा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. या उपायामुळं त्या स्त्रिया, त्या मुली तुमचा रिस्पेक्ट करतील, तुम्हाला भाव द्यायला सुरुवात करतील. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा स्वभाव. जर तुमचा स्वभाव आकडू पद्धतीचा असेल किंवा मुलींपासून लांब राहण्याचा असेल तर मुलीही तुम्हाला जास्त बोलणार नाही किंवा तुमच्याजवळ जास्त जवळ येणार नाही. त्यामुळे मुलींशी बोलतेवेळी मन मोकळेपणे बोला. तुम्ही जर त्यांच्याशी बोलतेवेळी मन मोकळेपणाने नाही बोलले तर तेही तुमच्याशी तसंच बोलतील. त्यामुळे मुलींशी बोलतेपणे बिनधास्त बोला. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं वागणं. जर तुम्ही मुलींशी बोलताना त्यांचा अपमान करत असाल किंवा त्यांना आवडत नसलेल्या गोष्टी त्यांच्यासमोर करत असाल तर नक्कीच त्या तुम्हाला झिडकारून लावतील, तुम्हाला कधीही व्यवस्थित बोलणार नाही. त्यामुळे मुलींशी बोलतेवेळी सभ्यपणे बोला, नक्कीच त्या तुम्हाला एक चांगला मुलगा समजतील आणि तुम्हाला बोलायला लागतील. मुलींचे प्रॉब्लेम असतात म्हणून त्या तुमच्याशी बोलत नाहीत. बऱ्याच वेळा आपण एखाद्या सभ्य चांगल्या घरातील मुलीला बोलायला जातो आणि ती आपल्याला बोलत नाही, किंबहुना ती आपल्याला भावसुद्धा देत नाही. बहुतांश मुलीच्या पालकांनी मुलींना सांगितलेलं असतं की कॉलेजमध्ये किंवा बाहेर कुठेही कोणत्याही मुलाशी जास्त बोलायचं नाही, अनोळखी मुलाला आपली ओळख सांगायची नाही. त्यामुळे बऱ्याच मुली मुलांना बोलत नाही. ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिलांच्या बाबतीतही हेच आहे. बऱ्याचदा महिलांचे पती जे असतात हे त्यांना सांगून ठेवतात की ऑफिसमध्ये कोणत्याही पुरुषाशी जास्त बोलायचं नाही किंवा कोणत्याही फील्ड व्हिजिट निमित्ताने कोणत्याही पुरुषासोबत बाहेर फिरायचं नाही. अशा कारणामुळे बऱ्याच महिला पुरुषांशी बोलत नाहीत आणि आपल्याला वाटतं की त्या भाव खातात. हे देखील तितकंच खरं आहे की काही महिलांचा स्वभाव भाव खाणं, न बोलणं, दुसऱ्याला किंमत न देणं असा असतो. परंतु बहुतांश मुली आणि महिला या घरच्यांच्या सांगण्यामुळे पुरुषांशी किंवा मुलांशी बोलत नाही. मित्रांनो, जर कोणती मुलगी किंवा महिला तुमच्याशी बोलत नसेल तर सुरुवातीला त्यामागचं कारण जाणून घ्या. म्हणजे जर महिला असेल तर तिचा पती तिला दुसऱ्या पुरुषांना बोलायची परवानगी देत नसेल किंवा वर्गामधील एखादी मुलगी असेल तर तिच्या पालकांनी तिला कोणत्या मुलाला बोलू नको असं सांगितलं असेल तर सुरुवातीला या गोष्टींची पडताळणी करा आणि मग नंतर बोलण्याचा प्रयत्न करा. जर मुलीच्या किंवा महिलेच्या घरच्यांनी कोणत्याही पुरुषाला बोलायची परवानगी दिली नसेल तेव्हा शक्यतो तुम्ही त्या मुलीला किंवा महिलेला ज्या बोलायचं आहे त्या भानगडीत पडू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल की मुली किंवा महिला या तुमच्या बाह्य सौंदर्यामुळे तुमच्याशी बोलत नाही तेव्हा तुम्ही टापटीप राहायला शिका. स्वच्छ कपडे, व्यवस्थित केस आणि स्वच्छ मन जे की कोणत्याही मुलीला आवडतं. कपटी मनाचे किंवा कपटी स्वभावाच्या लोकांपासून मुली आणि महिला लांब राहतात. त्यामुळे दिसण्यासोबतच तुमच्या स्वभावालाही सुधारा आणि एक चांगली व्यक्तिमत्व नक्की बनवा, म्हणजे महिला आणि मुली तुमच्याशी बोलत राहतील.
मुली आणि महिलांना तेच पुरुष आवडतात जे हुशार असतात. आपण बऱ्याच वेळा कॉलेजमध्ये पाहतो की कॉलेजमधील सर्वात हुशार मुलाच्याच मागे जास्त मुली असतात, त्याच्याशी जास्त बोलतात, भलेही तो दिसायला सुंदर नसेल. आणि जर आपण ऑफिसच्या दृष्टिकोनातून बघितलं तर ऑफिसमधील महिला देखील त्याच पुरुषाच्या मागे असतात जो एखादा प्रोजेक्ट वेळेच्या आधी पूर्ण करतो आणि इतरांनाही त्यांचं काम करायला मदत करतो. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की मुली किंवा महिला आपल्याला भाव दिला पाहिजे, बोलायला पाहिजे, तेव्हा सुरुवातीला तुम्हाला स्वतः हुशार आणि स्मार्ट बनवावं लागेल. या गोष्टी जर तुम्ही आत्मसात केल्या तर नक्कीच मुली आणि महिला तुम्हाला बोलायला लागतील. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या मराठी शुभ संकेतला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी देखील दाबा. धन्यवाद.